माणगाव इथं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राजीव साबळे यांचा राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश. राजीव साबळेसह माणगाव नगराध्यक्षा सुर्वे तसेच माणगाव व माणगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश. आज 2 ऑगस्ट रोजी माणगाव येथील मातोश्री गंगाबाई संभाजी शिंदे सीबीएसई शाळेच्या समोरील विशाल मैदानात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाचे प्रवक्ते राजीवजी साबळे यांचा शिवसेना पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश पार पडलाय. राजीव साबळे यांच्यासह माणगाव नगराध्यक्ष, नगरसेवक, माणगाव येथील राजीव साबळे समर्थक तसेच माणगाव तालुक्यातील अनेक गावातील कार्यकर्त्यांनी राजीव साबळेसह शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश घेतला. माणगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजीव साबळे यांनी माणगाव इथं शाळा, high school, degree college, law college, nursing college उभारले. माणगाव इथं शिक्षण क्षेत्रात पुढाकार घेणारे राजीव साबळे यांचा असंख्य सहकाऱ्यांसह शिवसेनेतून राष्ट्रवादी पक्षात जाहीर पक्षप्रवेश. आगामी निवडणुकात माणगाव व परिसरात राष्ट्रवादी पक्षासाठी निश्चितच बळकटी ठरणार असल्याचा जनतेकडून व्यक्त करण्यात येतोय. राजीव साबळे यांचा राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश कार्यक्रम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे तसेच राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी माणगाव तालुक्यातील असंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते तसेच माणगाव येथील विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दर्शवलेली होती. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आहे यांनी एवढे माझे परिचय आहेत की एक भाषणच होईल ते, तर कृपया माफ करा. दादा, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 12-13 वर्षापूर्वी सोडला आणि त्याचं कारणही होतं असं की माझी सिनियरिटी डावलली गेली होती ते, आणि नंतर साहेबांना प्रत्यय आला सिनियरिटी डावलली, त्याचं काय झालं त्याचं. हां, तर एकंदरीत पण दादा मी मनाने कुणापासून दूर नाही गेलो. या व्यासपीठावर कुणाही माणसाला विचारा, माझ्याजवळच त्यांचं होतं वास्तव्य. मी साहेबांसारखं जगायला बघतो नेहमी. म्हणजे कसं की कुठल्याही आपल्या विरुद्ध कोण असू नये, त्याला काय म्हणतात मराठीत, अजातशत्रू. आणि तसंच माझं हे असल्यामुळे मी पटकन तटकरे साहेबांच्या प्रेमात पडलो परत आणि मी राष्ट्रवादीवासी झालो आहे. साहेबांबद्दल थोडं सांगतो साहेब. तटकरे साहेब माझ्या मी व्यवसाय पहिला टाकला डांबरीचा, डांबर प्लॅन्टचा. त्यावेळेला मला माझ्या उद्घाटनाला तटकरे साहेब सपत्नीक आणि जयंत पाटील आणि माणिक जगताप हे आले होते. त्यावेळेला मी भाषणात बोललो होतो, तटकरे साहेबांकडे अशी कला आहे की ते परिस्पर्श आहे त्यांच्या हाताला, एखाद्या दगडाला ते सोनं सोनं बनवतात आणि पण त्यांना उलटी पण कला देवाने दिलेली आहे की ते सोन्याला दगड पण बनवतात. त्याची अनुभूती मला आलेली आहे 3 वेळा दादा, 3 वेळा त्यांनी मला इलेक्शनला पाडलेलं आहे.
एक वेळा जिल्हा परिषदेला, एक वेळ जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाला आणि एक वेळ आमदारकीला, विधान परिषदेला. त्यामुळं मला आता तो अनुमती घ्यायची नाही आहे, मला आता परिस्पर्श त्यांचा पाहिजे आहे. तर तटकरे साहेबांनी मला नेहमीच, आम्ही दादा आमचे पक्षभेद झाले, मतभेद झाले, पण मनभेद कधी झाले नाही, म्हणूनच आम्ही इतके एकमेकाजवळ राहिलो. त्यामुळे मी जिवंत आज आहे तर त्यांच्यामुळे आहे, हे मी प्रामाणिकपणे सर्वांसमोर सांगू इच्छितो. तटकरे साहेब आहेतच, तटकरे साहेब असल्यानंतर काय आम्हाला कमी पडेल असं वाटत नाही आहे. आपण मगाशी सांगितलं 3,500 कोटीचा निधी जर एका स्मारकाला देऊ शकतात तर आम्हाला काय 50-50 कोटीचा निधी काय आम्हाला हॉस्पिटलसाठी द्यायला काय त्यांना काही जड नाही आहे. दुसरी गोष्ट दादा, मी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतो आहे. त्यामध्ये प्रवेश करण्याचं कारणही लोकांना कळलं पाहिजे, कारण की लोक बोलते आता शिवसेनेत होता, अचानकपणे तू आजच्या इकडं काय गेला, शिवसेनेत मोठं पद दिलं होतं मला, मला प्रवक्ता पद दिलं होतं, जे 11 का 14 प्रवक्ते होते त्यातला मी एक होतो, राष्ट्रीय कार्यकारिणी त्यांचा सदस्य होतो दादा. पण मला ते कामच दिलं गेलं नाही, नुसता म्हणजे पद दिलं पण काम दिलं नाही, ही सर्वात मोठी माझी तक्रार आहे. माझ्या मनात माझ्या ताकद आहे, ऊर्जा आहे, माझ्याकडं सगळं आहे, पण मला कामच दिलं गेलं नाही. दुसरी गोष्ट दादा, मी 20 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये सदस्य होतो. तटकरे साहेबांनी मी एका वेळा आम्ही 92ला निवडून आलो, सोबत निवडून आलो, आणि त्यानंतर 20 वर्ष सलग मी त्याच वर्गात राहिलो. ठीक आहे, माझी काही हरकत नाही त्या गोष्टीला, अभ्यास पक्का झाला माझा, आता प्रशासनावर अनुभव झालेला आहे मला. तर आणि त्यानंतर मी दादा आमचे आमदार होते 10 वर्ष आपल्या सोबतीनं होते, म्हणजे राजकीय मला थोडासा पार्श्वभूमी आहे. असं असतानासुद्धा मला आवश्यक ते पद नाकारलं गेलं जिल्हा परिषद त्या शिवसेनेमध्ये, आणि मला भेट पण घालून दिली नाही. आमचे नेते होते शिंदेसाहेब, त्यांच्याबद्दल मला काही तक्रार करायची नाही आहे, त्यांनी मला नेहमी प्रेमच दिलं, त्यांच्याबद्दल कुठलीच तक्रार नाही, परंतु त्यांच्याबरोबर पोचूनच दिलं नाही आणि जाणीवपूर्वक पोचून दिलं नाही, म्हणून तर मी हा पक्षत्याग केला आहे. आणि आता मी तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आम्हाला सर्वांनी मान्य करून घ्या ही माहिती आपल्याला विनंती करतो.